नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज एक सोशल मीडियात खूप छान मेसेज वाचण्यात आला आणि म्हटलं आता या विषयावर एक व्हिडिओ बनवायलाच हवा. तर तुम्हाला हा मेसेज वाचून दाखवतो आणि मग आपण पुढं त्यावर बोलूया. तर मेसेज असा आहे, एखादं पोरगं किती कपाळ करंट असतं बघा. दारू पिऊन दोन जीवांचा त्यानं बळी घेतला. बाप जेलमध्ये गेला, आजोबाला जेलमध्ये घातलं, ड्रायव्हरला डांबून राहावं लागलं, पोलीस पोलीस चौकशीचा बांबू बसला. आता त्यालाही कोर्ट कचेरी आणि पोलिसांचे खिसे गरम करावे लागतील केस चालू असेपर्यंत. किती वर्ष केस चालेल सांगता येत नाही. निर्दोष सुटला तर बरे, नाहीतर दंड किंवा जेल होऊ शकते. दारू पिऊन पण ब्लड रिपोर्ट नॉर नॉर्मल दिला म्हणून दोन डॉक्टर घरी बसले. पोलीस तपासात दिरंगाई केली म्हणून दोन पी आय दर्जाचे पोलीस अधिकारी निलंबित झाले. ज्या लॅबने रिपोर्ट नील दिले ते पण चौकशीच्या फेऱ्यात येतीलच. हे सगळं झाल्यावर गेल्या पाच सहा दिवसात एकोणपन्नास पबवर कारवाई होऊन ते बंद झाले. वास्तविक हे पब अन अनधिकृत सुरू होते. अनधिकृत चालू असल्याचा साक्षात्कार पोलिसांना आता झाला. एकोणपन्नास पब बंद झाले म्हणजे त्या त्यांचे हप्ते पण बंद झाले. एकूणच पोलिसांचे जबरा नुकसान झाले आणि ज्या नेत्याला वर पैसे जायचे त्याचे पण हप्ते बंद झाले की एक रकमी मोठी तोडी होऊन अजून बक्कळ माल मिळेल सांगता येत नाही. नव्या परवानग्या घ्यायला घ्यायला सांगता येत नाही. काही दुकान आणि बार यांचे लिकर लायसन्स सस्पेंड झाले. अग्रवाल पोऱ्याचा ॲक्सिडेंट लय महागात पडला. गोरगरीब दारू पिणाऱ्यापासून ते पब बार चालवणाऱ्या मालक, नो नोकर, वेटर, नाचणाऱ्या पोरी आणि विशेष सेवा देणाऱ्या पोरी अशा सर्वांवर पाचशे धरण फुटल्यासारखी संक्रांत आली. एवढ्यात बिचारा पुणे पोलीस आयुक्त वाचला. एवढ्यात बिचारा पुणे पोलीस आयुक्त वाचवला दादाने. आता कोणते दादा तुमचं तुम्ही ठरवा, नाहीतर त्यांचा पण नंबर होता. आयुक्त वाचवणे गरजेचे होते, नाहीतर काय इस्कोट झाला असता. अग्रवाल बाजूला राहिला असता आणि नको ते कांड बाहेर आले असते. शेवटी बारावी पास झाल्याची दारू पार्टी अशी इतकी लोकांना महागात पडली.
शेवटी बारावी पास झाल्याची दारू पार्टी अशी इतक्या लोकांना महागात पडली. आज दहावी पास झालेल्या पोरांच्या बापांनी काळजी घ्या, गाडीच्या चाव्या लपवून ठेवा, उपकार होतील. मित्रांनो, हा मेसेज तयार करणारा व्यक्ती खरंच हुशार असला पाहिजे, कारण त्या व्यक्तीनं सगळ्यांच्या बुडात पाचर मारली आणि खऱ्या अर्थानं आपल्या व्यवस्थेची ऐशी तैशी कशी आहे त्याची चिरफाड केलेली आहे. पण खरंच तर मित्रांनो, या मेसेजमध्ये खूप वास्तव आहे, कारण आपल्या देशामध्ये अशा अनेक अनधिकृत गोष्टी चालू असतात आणि त्या गोष्टी तेव्हाच उघड होतात जेव्हा एखादा व्यक्ती त्यावर आवाज उठवतो. आणि या मेसेजच्या पाठीमागचं सत्य जेव्हा बाहेर आलं की पुण्यातील कसबा विधानसभेचे आमदार आणि पुन्हा लोकसभेचे उमेदवार माननीय रवींद्र धंगेकर साहेब, खरंच या व्यक्तीला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत, कारण हे प्रकरण पूर्णपणे दाबलं गेलं असतं, प्रचंड आर्थिक देवाणघेवाण झाली असती. आता तुम्ही या प्रकरणामध्ये नवनवीन खुलासे पाहताय की पोलीस सस्पेंड होत आहेत, ड्रायव्हरला जेलमध्ये टाकलं जाते, दोन डॉक्टरांना त्या ठिकाणी निलंबित केलं जाते, त्यांना अटक होते. म्हणजे अशा अनेक घटना या एका नादान पोरामुळं पुण्यातील उघडकीस आल्या. पण या उघडकीस आणण्यासाठी रवींद्र धंगेकर नावाच्या एका व्यक्तीनं आवाज उठवला आणि या व्यक्तीला पुणेकरांनी लाख लाख धन्यवाद द्यायला पाहिजेत, नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने लाख लाख धन्य धन्यवाद द्यायला पाहिजेत. कारण एक आपण म्हणतो मी एकटा काय करू, मला ते जमणार नाही, मला ते शक्य नाही, परंतु एवढी मोठी शासन यंत्रणा, एवढी एवढी मोठी पोलीस यंत्रणा, ही सगळी मंडळी असताना, सगळे लोक प्रकरण दाबण्याच्या उद्देशानं काम करत असताना रवींद्र धंगेकर ठामपणे उभे राहिले आणि त्यांनी या प्रकरणावर आवाज उठवला. नुसता आवाज उठवला नाही तर संपूर्ण पुणे शहराला जागृत केलं आणि असंख्य संघटना त्यामुळं रस्त्यावर आल्या, आंदोलनं झाली आणि पुण्यातील ही दाहक परिस्थिती लक्षात आल्यानंतर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी दखल घ्यावी लागली आणि शासन इतकं हादरलं की त्यांनी चौकशी चौकशी समिती नेमली. आता चौकशी समितीत काय होईल काय होणार नाही, त्यामध्ये खरंच निष्पक्षपाती चौकशी होईल का, कुणाला वाचवलं जाईल का, हे आपल्या सिस्टीमवरती डिपेंड असतं. आणि अशा चौकशी समित्या आजपर्यंत हजारो आल्या आणि हजारो गेल्या, त्याचा फारसा काय फायदा त्या ठिकाणी झाला नाही. हे प्रकरण भविष्यात थंड होईल, परंतु किमान पुणेकरांना जागृत करण्यासाठी आणि या प्रकरणाची दाहकता समजण्यासाठी रवींद्र धवे धंगेकरांनी जो आवाज उठवला आहे तो आवाज फार महत्त्वाचा आहे. किमान आपल्या भागामध्ये असा एक तरी लोकप्रतिनिधी निर्माण झाला पाहिजे आणि अशा चांगल्या लोकप्रतिनिधीला लोकांनी निवडलं पाहिजे, हा यातून संदेश घेण्यासारखा आहे. कारण सगळे लोकप्रतिनिधी, सगळे म्हणण्यापेक्षा बहुसंख्य लोकप्रतिनिधी हे एकतर स्वतःच्या विश्वात मशगूल असतात किंवा काही लोकप्रतिनिधी हप्ते घेऊन आपला विषय बाजूला ठेवतात, त्यांना लोकांच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही. त्यामुळं तर पुणे इतकं बरबाद झाले. पुण्यात जर इतके पब अनधिकृत चालत असतील तर त्या पाठीमागं निश्चितपणे पोलीस यंत्रणेला काही गोष्टी मिळत असतील हे रवींद्र धंगेकरांनी जर स्पष्ट केलं आहे, परंतु त्याचे हप्ते वरपर्यंत नेत्यांना गेल्याशिवाय, त्या त्या भागातील नेत्यांचे हात ओले झाल्याशिवाय अनधिकृत पब असतील, बार असतील किंवा अनधिकृत दारूची दुकान असतील किंवा अजून दुसरे कुठले अनधिकृत व्यवसाय असतील, त्या मेसेजमध्ये म्हटलं विशेष सेवा देणाऱ्या गर्ल्स यांच्यावर संक्रांत कोसळली. विशेष सेवा म्हणजे काय, तर ते तुमच्याही लक्षात आलं असेल. तर ह्या गोष्टी आपल्या भारतीय व्यवस्थेमध्ये अतिशय गांभीर्याने घेण्यासारख्या गोष्टी आहेत आणि इतकं खालच्या पातळीला सगळं चाललेलं आहे की सामान्य माणसाला हे कधी समजणार नाही की हजारो कोटीचा विषय एका एका शहरामध्ये वर्षाला होत असतो आणि सामान्य लोकांना मात्र ते <coughs> समजत सुद्धा नाही. आणि यातनं मोठमोठे सेलिब्रिटी, दोन नंबरचे धंदे करणारे लोक आणि पार्ट्या करणारे, रेव पार्ट्या करणारे किंवा अयाशी जीवन जगणारे लोक, चंगळवादी लोक, यातून असल्या दोन नंबर धंद्याची निर्मिती होत असते आणि खऱ्या अर्थानं पिढ्या बरबाद करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू असतं. आणि शासन शासन व्यवस्थेतील सत्ताधारी असू द्या किंवा विरोधक असू द्या, त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आपले हात ओले झाल्यानंतर गप्प बसतात, असं त्या ठिकाणी ह्या प्रकरणावरून तर प्रत्यक्षदर्शी दिसून येते. कारण पुण्यामध्ये इतके अनधिकृत धंदे चालत असताना कोणत्याही नगरसेवकाने आवाज कधी उठवला नाही, कोणत्याही खासदाराने आवाज उठवला नाही, आमदाराने आवाज उठवला नाही, किंवा इतर पक्षांचे जे पदाधिकारी आहेत, संघटनांचे पदाधिकारी आहेत, या कुणालाच कसा या गोष्टींचा थांगपत्ता लागला नाही. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर किमान आपल्या परिसरामध्ये एक तरी रवींद्र धंगेकर तयार व्हायला पाहिजे आणि अशा व्यक्तीला सामान्य जनतेनं सपोर्ट करायला पाहिजे, तरच येणाऱ्या तरुण पिढ्या वाचणार आहेत. नाहीतर आज पुण्यामध्ये जे कोयता गँगचे प्रकरणं घडत आहेत किंवा हप्ते वसुलीचे जे विषय सुरू असतात आणि जे अनधिकृत बार असतील, पब असतील ते चालू असतात किंवा डान्स बार असतील ते चालू असतात, हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालू असतात, ह्या बातम्या आपल्या कानावर वारंवार येतच असतात आणि ती ती प्रकरणं दाबली जातात आणि पुढं काय होतं हे आपल्याला माहीतसुद्धा पडत नाही. तर ह्या गोष्टी खरंच जर एक जागरूक नागरिक म्हणून आपल्या कुठं समजल्या तर आपण त्यात आवाज उठवला पाहिजे आणि रवींद्र धंगेकर सारख्या एका जागृत लोकप्रतिनिधीच्या पाठीशी सामान्य जनतेनं या पुढच्या काळात ठामपणे उभं राहिलं पाहिजे, नाहीतर तुमच्या पिढ्या बरबाद होतील. केवळ एका मोठ्या व्यक्तीला त्याचे हात बळकट करण्यासाठी मतदान करण्यापेक्षा एका जागृत लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपलं शहर वाचवणं, आपला आपला भाग वाचवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर दोन नंबरचे धंदे, अनधिकृत व्यवसाय सगळे बंद झाले तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, आपण ॲटोमॅटिक सुरक्षित राहणार. केवळ एखादा मोठा नेता आहे आणि त्याचं नाव आहे आणि त्याचा हात बळकट करायचा त्याच्यावर देश चालवायचा ही पद्धत चुकीची आहे. कारण आप प्रत्येक भागातील नेता जर चांगला असेल तर देश मजबूत होणार आहे आणि हे कुठंतरी आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि चांगल्या व्यक्ती बघून आपण मतदान केलं पाहिजे, हे या पुणे प्रकरणावरून दिसून येतं आहे. आणि रवींद्र धंगेकर हे आमदार झाल्यामुळं आणि त्यांची ताकद जनतेनं त्यांना ताकद दिल्यामुळं त्यांचासुद्धा इतका आवाज मोठा होऊ शकला, हेही तितकंच खरं आहे, हे या प्रकरणावरून दिसून येतं. तर हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं. धन्यवाद.